नमस्कार मंडळी, वांग्याची भाजी प्रत्येकाच्या घरात नेहमीच बनवली जाते, पण आज आपण वांग्याची कुठल्याही प्रकारची भाजी करणार नाही. तर आज आपण वांग्याचा मस्त असा कुरकुरीत चमचमीत पदार्थ बनवतोय. असा पदार्थ तुम्ही या अगोदर कधीच बघितला नसेल किंवा खाल्लाही नसेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी चार वांगी घेतलेली आहेत. आता वांगी तुम्ही कोणतीही घेऊ शकता, भरताची वांगी घेतली तरी सुद्धा चालेल किंवा भाजीची वांगी घेतली ना तरी सुद्धा चालेल. तर इथे मी मस्त अशी काटेरी भाजीची वांगी घेतलेली आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर आपण ही वांगी चिरून घेऊया. तर सर्वात अगोदर ना मी वांग्याचे काटे काढून घेतेय, काटे नाही काढले तरी सुद्धा चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता मी वांग्याचे सगळे काटे काढून घेतलेले आहेत. आपण आता हे वांग चिरून घेऊया. आता वांग चिरण्याची सुद्धा एक नवीन पद्धत आहे, बघूया आपण आता. तर सर्वात अगोदर कडेला असा कट लावून घ्यायचा आहे, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर दुसरा कट लावून घेऊया. त्यानंतर हा तिसरा कट लावून घ्यायचा आहे. त्यानंतर वांग आपल्याला आतमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. कधी कधी वांगीना आतमध्ये किडकी असतात, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला आडवा कट लावून घ्यायचा आहे, हे बघा अशा पद्धतीने. पुन्हा कट लावून घेऊया. त्यानंतर शेवटचा पुन्हा आपल्याला हा कट लावून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे वांग चिरून झालेलं आहे. हे बघा भरपूर अशा फोडी याच्या तयार झालेल्या आहेत. आता हे वांग चिरून झाल्यानंतर लगेच आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देऊया, म्हणजे वांगी आपली काळी पडणार नाही. आता अशाच पद्धतीने आपण सगळी वांगी चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी वांगी चिरून झालेली आहेत. आपण आता ही वांगी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि मस्त असा एक चटपटीत सुका मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घेऊया. अर्धा चमचा धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा आमचूर पावडर घालूया. पाव चमचा हिंग, आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचंय. आता हे सगळे मसाले आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले छान असे एकजीव करून झालेले आहेत. आपण आता हे वांग्यामध्ये भरून घेऊया. तर अगोदर ना वांग आपल्याला पाण्यामधून चांगलं पिळून काढायचंय. हे बघा, सगळं पाणी यामधलं आपल्याला पिळून काढून टाकायचंय. आता यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. तर मसाला प्रत्येक फोडीला व्यवस्थित लागला पाहिजे अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसऱ्याही वांग्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आपण आता ही वांगी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर एक लक्षात ठेवायचं आहे, आपण मसाल्यामध्ये मीठ घातलेलं होतं त्यामुळे मीठ आपल्याला बेतानच घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चिमूटभर खायचा सोडा यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचंय. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. तर आज आपण वांग्याचा वडा बनवतोय. मिश्रण तयार आहे, वडा बनवायला घेऊया. तर अगोदर इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल आपल्याला अगोदर चांगलं गरम करून घ्यायचंय. त्यानंतर मसाला भरलेलं वांग आपल्याला मिश्रणामध्ये बुडवून घ्यायचंय. तर वांग बुडवत असताना देठाकडची बाजू आपल्याला अशी दाबून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे वांग्याच्या फोडी सगळ्या मोकळ्या होतात आणि बेसन पिठाचं मिश्रण सगळ्या फोडींना छान असं लागलं जातं. हे बघा, यामध्ये आपण बुडवून घेऊया.
त्यानंतर हे वांग आपल्याला तेलामध्ये सोडायचंय. तर इकडे आपलं तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे वांग सोडायचंय. आता अशाच पद्धतीने आपण दुसरंही वांग तेलामध्ये सोडून घेऊया. आता हे वांग तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हे वांग छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. तर मंडळी, ही अगदी वेगळी आणि नवीन रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला जेवढा शेअर करता येईल ना तेवढा शेअर करा. तर इथे आपलं वांग छान असं मऊसूद शिजलेलं आहे आणि वडा देखील मस्त असा कुरकुरीत झालाय. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेली दोन्ही वांगी तळून घेऊया. तर इथे आपला आगळा वेगळा असा वांग्याचा वडा बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही पावासोबत, ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.